नमस्कार, माझं एक गाणं आहे धनगर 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 रे, आम्ही धनगर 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 रे. आवडल्यास लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर ऐकूया धनगर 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 रे, आम्ही धनगर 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 रे गाणं. धनगर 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 रे, आम्ही धनगर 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 रे. धनगर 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 रे, आम्ही धनगर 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 रे. कणखर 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 रे, आम्ही कणखर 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 रे. धनगर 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 रे, आम्ही धनगर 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 रे. राजमाता पुण्यश्लोक अहिल्यादेवीचे वंशज रे, राजमाता पुण्यश्लोक अहिल्यादेवीचे वंशज रे, वंशज रे, वंशज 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 रे. धनगर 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 रे, आम्ही धनगर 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 रे. धनगर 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 रे, आम्ही धनगर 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 रे. खेटू शकत नाही आमच्याशी कोणी, लढू शकत नाही आमच्याशी कोणी, खेटू शकत नाही आमच्याशी कोणी, लढू शकत नाही आमच्याशी कोणी, बरोबर करू शकत नाही आमची कोणी. बलवान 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 रे, आम्ही बलवान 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 रे, बलवान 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 रे. आम्ही धनवान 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 रे, आम्ही धनवान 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 रे. धनगर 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 रे, आम्ही धनगर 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 रे. धनगर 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 रे, आम्ही धनगर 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 रे. शक्ती आमच्यात अपार, सहनशीलता आमच्यात अपार, शक्ती आमच्यात अपार, सहनशीलता आमच्यात अपार, दया ममता आमच्यात खूप फार. नजर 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 रे, नजर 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 रे, कोण करू शकत नाही आमच्याकडे वाकडी नजर रे. नजर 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 रे, कोण करू शकत नाही आमच्याकडे वाकडी नजर रे. धनगर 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 रे, आम्ही धनगर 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 रे. धनगर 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 रे, आम्ही धनगर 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 रे. आम्हाला प्रिय आमचा भारत देश, महान वीर स्त्री पुरुषांचा देश. आम्हाला प्रिय आमचा भारत देश, महान वीर स्त्री पुरुषांचा देश. लावू शकत नाही कोणी आमच्याशी रेस. ज्ञानी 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 रे, ज्ञानी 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 रे, आम्ही अपार बुद्धिमानी स्वावलंबी स्वाभिमानी रे. ज्ञानी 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 रे, आम्ही अपार बुद्धिमानी स्वावलंबी स्वाभिमानी रे. धनगर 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 रे, आम्ही धनगर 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 रे. राजमाता पुण्यश्लोक अहिल्यादेवीचे वंशज रे, वंशज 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 रे. आम्ही धनगर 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 रे, आम्ही धनगर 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 रे. संयमी आम्ही, उजळते तारे आम्ही, अलंकार आम्ही, भारताचे उज्ज्वल रत्न आम्ही. संयमी आम्ही, उजळते तारे आम्ही, अलंकार आम्ही, भारताचे उज्ज्वल रत्न आम्ही. हिंदू आम्ही, देशप्रेमी आम्ही, भारताचे अस्सल हिरो आम्ही. कट्टर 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 हिंदू धनगर आम्ही. कट्टर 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 हिंदू धनगर रे, धनगर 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 रे. कट्टर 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 हिंदू धनगर रे. धनगर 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 रे, आम्ही धनगर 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 रे, धनगर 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 रे, आम्ही धनगर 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 रे. कणखर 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 रे, आम्ही कणखर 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 रे. राजमाता पुण्यश्लोक अहिल्यादेवीची वंशज रे, वंशज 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 रे. राजमाता पुण्यश्लोक अहिल्यादेवीची वंशज रे, वंशज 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 रे. धनगर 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 रे, आम्ही धनगर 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 रे. धनगर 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 रे, आम्ही धनगर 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 रे. अशा प्रकारे गाणं होतं. आवडल्यास लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा विसरू नका. धन्यवाद.